Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पंजाब नॅशनल बँक इथनं वेकन्सी आलेली आहे. केंद्र सरकारी जॉब असणार आहे. वयोमर्यादा एकवीस ते पस्तीस असणार आहे. वेतन खूपच चांगलं असणार आहे आणि पर्मनंट नोकरी असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण त्यापूर्वी ज्या व्ह्युअर्सने माझा चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. मानव संसाधन प्रभाग प्रधान कार्यालय दिल्लीवरनं आलेली हे नोटिफिकेशन. ओपनिंग डेट जी असणार आहे ती सात दोन दोन हजार चोवीस असणार आहे आणि शेवटची डेट ॲप्लिकेशनची पंचवीस दोन दोन हजार चोवीस असणार आहे. आणि जी टेस्ट होणार आहे ऑनलाईन ती मार्च किंवा एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे. तर ॲप्लिकेशन कोणत्या पोस्टसाठी आहे? तर officer credit, manager forex, manager cyber security, senior manager cyber security. Total vacancies तुम्ही पाहू शकता, एक हजार पंचवीस वेकन्सी आहे आणि स्केल ऑफ पेमेंट पण खूप चांगलं आहे. तर चला जाऊया अजून डिटेलमध्ये. रेझर्वेशन्स दिलेले आहे, तर इथे रेझर्वेशन्स तुम्ही पाहू शकता की किती वेकन्सीज कोणत्या कॅटेगरीसाठी दिलेल्या आहे. तर खूपच चांगला हा नंबर आहे, त्यामुळे बाकीच्या कॅटेगरीजला पण खूप चांगला हा डिव्हिजन मिळालेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण पाहू शकतो एलिजिबिलिटी क्रायटेरिया. तर एज्युकेशन हे मॅन्डेटरी सी ए असणं आवश्यक आहे किंवा management accountant I C W A किंवा chartered finance an analyst C F A, त्यानंतर किंवा M B A post graduate diploma in management or equivalent with specialization. आता ती जी दुसरी पोस्ट आहे मॅनेजर, तिच्यासाठी एम बी ए असणं आवश्यक आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे. त्यानंतर सायबर सिक्युरिटी मॅनेजरसाठी full time B E B Tech असणं आवश्यक आहे, कम्प्युटर इंजिनियर बेसिकली. आणि बरोबर तुम्ही एजही पाहू शकता, पस्तीस वर्षापर्यंत आहे, सत्तावीस ते प पस्तीस असेच इथे वयोमर्यादा दिलेली आहे. Senior manager cyber security B E किंवा बी टेक कम्प्युटर सायन्समध्ये किंवा full time M C A M C A केलेलं हवं. त्यानंतर डिझायरेबलमध्ये पण आहे, पण आपण एसेन्शियल क्वालिफिकेशन पाहतो. त्याचबरोबर communication in English is also desirable. त्यानंतर आपण पाहू शकतो की last date of registration is twenty five two two thousand twenty four. त्यानंतर एक्झाम होईल आणि एक्झामनंतर रिझल्ट डिक्लेरेशन होईल, मग शॉर्टलिस्टिंग ऑफ कॅन्डिडेट होईल. इथे कॅल्क्युलेशन ऑफ पर्सेंटेज दिलेलं आहे सेमिस्टर वाईज, कारण आता ग्रेडिंग सिस्टीम आलेली आहे तर त्यांनी तिथे दिलेलं आहे. जॉब रोल्स दिलेला आहे की कोणत्या पोस्टसाठी काय जॉब रोल असणार आहे, काय नेमकं काम असणार आहे. त्यानंतर इथे पाहू शकतो पुन्हा स्किल सेट, रिलॅक्सेशन. आता रिलॅक्सेशनबद्दल बोलूया. एस सी एस टी कॅटेगरीसाठी फाईव्ह इयर्स ऑफ रिलॅक्सेशन आहे, थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलं असेल. त्यानंतर अदर बॅकवर्डसाठी ज्यांच्याकडे नॉन क्रिमिलेयर आहे थ्री इयर्स ऑफ रिलॅक्सेशन असणार आहे. पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटीसाठी टेन इयर्स असणार आहे. Ex serviceman commissioned officer including emergency commissioned officer त्यांच्यासाठी फाईव्ह इयर्स असणार आहे. त्यानंतर person affected in eighty forty eighty eighty four राईट्समध्ये eighty फोरमध्ये जे दंगे झाले होते ते पर्सन अफेक्टेड असेल तर फाईव्ह इयर्स एज रिलॅक्सेशन असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो की ज्या कॅन्डिडेट्सला एज रिलॅक्सेशन हवं आहे त्यांनी प्रॉपर डॉक्युमेंट सर्टिफिकेट सादर करणं हे आवश्यक असणार आहे. जसं ओ बी सी कॅन्डिडेटसाठी नॉन क्रिमिलेयर is essential. आता आपण पाहू शकतो, मी फी पाहते आहे इथे economical weaker section, okay, selection procedure दिलेली आहे. ऑनलाईन रिटन टेस्ट होणार आहे फॉलोड बाय इंटरव्ह्यू. तो ऑनलाईन रिटन टेस्टमध्ये ऑनलाईन टेस्ट होईल, रिझनिंगची twenty five marks, language twenty five, English language, quantitative aptitude fifty marks and professional knowledge fifty marks. तुम्ही पाहू शकता मार्क सगळ्यांना आणि वन ट्वेंटी मिनिट्सचं ड्युरेशन असेल. त्यानंतर प पर्सनल इंटरव्ह्यू होईल आणि मग शॉर्टलिस्टेड ॲप्लिकेशनला इंटरव्ह्यूला बोलवतील पुन्हा. ऑनलाईन एक्झामिनेशन सेंटर पाहू शकता तुम्ही, तिकडे जाऊन तुम्हाला एक्झामिनेशन द्यायचं आहे. आता आपण महाराष्ट्रात राहतो म्हणून महाराष्ट्राचे सेंटर पाहूया. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर, नास नाशिक, नागपूर, पुणे, कोल्हापूर. त्यानंतर जर तुम्हाला स्क्राईब पाहिजे तर तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. एलिजिबल डॉक्युमेंट्स पाहिजे, अदरवाईज तुम्ही ऑलरेडी डिस्क्वालिफाय होता. तर मी फीबद्दल बोलत होते, तर कॅटेगरीजसाठी fifty rupees plus eighteen percent G S T म्हणजे फिफ्टी नाईन रुपीज आहे फी आणि अदर कॅटेगरीजसाठी thousand rupees plus eighteen percent G S T म्हणजे one one eight zero rupees असणार आहे. तर ही फी असणार आहे. आता ॲप्लिकेशन कसं करायचं, तर ॲप्लिकेशन करायला आधी ओ एव्हरीथिंग रेडी असलं पाहिजे, म्हणजे फोटोग्राफ, सिग्नेचर, लेफ्ट हँडचं थंबचं impression, hand written declaration, proof of age, caste, disability certificate, educational qualify, हे सगळं रेडी पाहिजे तुमच्याकडे. त्यानंतर ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. Mobile number, email I D जो तुम्ही नेहमी वापरता तो यूज करायचा आहे. त्यानंतर click here for new registration असं टॅब असेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. मग तुम्हाला ओ टी पी येईल आणि मग तुम्ही ॲप्लिकेशन भरायला स्टार्ट करायचं आहे. आणि हे सगळे जे डॉक्युमेंट्स आहे ते सगळे रेडी ठेवायचे आहे आणि मग ॲप्लाय करायचं आहे. त्यांनी इथे दिलेलं पण आहे की कोणत्या साईजमध्ये फोटोग्राफ अपलोड होईल, signature, left hand thumb impression, hand written declaration, proof of एजसाठी काय पाहिजे, टेन्थ स्टँडर्डचं सर्टिफिकेट चालेल, बर्थ सर्टिफिकेट चालेल. तर ह्या सगळ्या गोष्टी इथे दिलेल्या आहेत. पी डी एफमध्ये अपलोड करायचं आहे. Size not exceeding five hundred K B, म्हणजे सगळंच अगदी व्यवस्थित दिलेलं आहे. आता जेव्हा तुम्ही डिक्लेरेशन लिहाल तेव्हा कॅपिटल लेटर्समध्ये लिहायचं. Hand written declaration in capital letters will not be accepted. तर कॅपिटल लेटर्समध्ये डिक्लेरेशन नका लिहू. बॉन्ड पिरियड दिलेला आहे. जनरल इन्स्ट्रक्शन्स वाचून घ्याल. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत thank you.